सकाळी.
मामी.
जावई बापू, तुम्ही?
नमस्कार, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
हा.
काय म्हणाल्या?
इलेक्शनला थांबलोय, मी निवडणुकीला थांबलोय हा.
निवडणुकीला? मग घरातली काम, शेतातली काम संपली का तुमच्या?
अहो, ते होत राहतात.
हे असलं गोंधळ करायचं तुम्हाला बरा वेळ भेटलाय.
ते पण बघावं लागते, ते पण बघावं लागते.
हा.
हा, सगळे सपोर्ट करा.
हा, करत्या करत्या, सपोर्ट करत्या.
देशासाठी आता काम करणार आहे, तुमच्या गावामध्ये पाणी आणणार आहे, लाईट आणणार आहे, सगळे काम देणार आहे.
हा. नको. हा, आमच्या नळाचं की नाही पाणीच गेले, काय गरज नाही आम्हाला. हा, नको नको, ते नळच फुटून गेले, आम्हाला नका दुरुस्त करून देऊ ते नळ.
फक्त सपोर्ट करा तुम्ही आम्हाला. तुमच्या गावात आणणार आहे आम्ही.
लाईट लाईट बी नका. हा, ते आमचे बोर्ड ते लाईनमॅनच घेऊन गेला. तुम्ही लाईट कुठे देते आता आम्हाला? हाय ते बरं आहे उगं, राहू द्या उगं. हा, तुम्ही कशाला कष्ट घेता? तुम्हाला काय सांगू, आमच्या घराच्या पुढची नाली नाही की त्या नालीतलं पाणी जायना झाले. हा, महिना झाले नुसतं बेंदाडानं वास घाण येऊ लागले. हा, ते रस्ते रस्ते आम्ही हिंडल्या तर त्यांना दण आपटून पडाया, गुडघे गोटे फुटून चालल्यात. हा, माहितीये काय, आम्ही तुमचं सगळं काम करून देतो, आम्ही सगळं काम ऐकतो तुमचं सगळं म्हणतात. हा, किती किती काय काय करलायत लोक. आमच्या गावात कोणती स्कीम येत नाही आम्हाला, कोणते काय पैसे येत नाहीत. हा, आम्हाला कोणते काय कामं लागत नाहीत, काय रोजगार लागत नाही आम्हाला. हा, आम्हाला काय काय पाहिजे? आम्हाला सगळंच पाहिजे. तुम्ही काय लोक देत नाही. उगं म्हणते आम्ही सगळं करतो, आम्ही सपोर्ट करतो, काय नाही करत.
म्हणजे मला जरा हा, तुमचा सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या, मी सगळ्यांची कामं करून देतो तुमचे.
तुमची निशाणी काय आहे? हा?
मामी, माझी निशाणी दारूचा खंबा आहे. हा, सपोर्ट करा, सपोर्ट. हा.
बाई जावई हाय. हा, खाऊन बी गेलं की थुकून बी गेलं. जावई सासरवाडी तर बुडीलाच बुडीला, जगाला पण बुडवायला बसला की बाई. काय खरं नाही बाई आजकालची दुनिया. हा, तसं दिसायला लागले. हा, मतदानाला उभा राहून बी अजून बी बुडवायचं आहे काय? हा, दारूची बॉटल निशाणी तुमची.
मामी, मला सपोर्ट करा आणि मला मतदान करा हो. हा, सपोर्ट करा.
हा. आजकाल माहित आहे ना?
हा.
बापू, मतदान करायचं म्हणलं की नाही, जगासाठी काहीतरी करून बी दाखवा लागते. तर आधी करून दाखवा, मग मतदान देतात तुम्हाला लोक. हा, आल्यात मतदान द्या आम्हाला, मतदान करा आम्हाला, सपोर्ट करा आम्हाला, मतदान करा आम्हाला, सपोर्ट. सगळं लोकं येतात, दरवर्षी येतात. हा, दरवर्षी आम्ही बघून बघून आमचे डोळे गेल्यात. हं? काय मतदान करा तुम्हाला? हा, आमच्या घरात बघा 8 दिवस झालं लाईट नाही. हा, 4 दिवस झालं पाणी येणार झाले नळाला. रस्ते खड्ड्याचे खड्डे आहेत रस्त्याला. हा, नालीतून पाणी जायना झाले. हा, आमच्या गावाला कुठली स्कीम येत नाही. आमच्या गावामध्ये स्वच्छता नावाची काही चीजच नाही. आमच्या एवढे एवढे लेकरं आहेत, त्यांना शाळा धड नाही. हा, कुठल्या लेकराचे चांगले संस्कार नाहीत. हा, सगळे लेकरं कोणते फितच तर कोणी पत्त्याच खेळते, कोणी काहीच करते, कोणी काहीच करते. हा, त्याला कोणी बघणार आहे का दुनियामध्ये, ह्या देशामध्ये? हा हा, दरवर्षी येतात आम्हाला सपोर्ट करा, आम्हाला सपोर्ट करा. आणि त्यात एक तुम्ही एक आल्यामध्येच अजून. हा, सासरवाडीला बुडून बुडून बबत झालं वाटतं, मन समाधान झालं वाटतं, आता देशाला बुडवायला निघाला नाही का? हा. मला सांगा, देशासाठी तुम्ही निवडून आल्यावर तुम्ही काय करणार आहे सांगा बरं.
अहो मामी, मी एकदा जर निवडून आलो की नाही, मी स्वतःसाठी पहिलं सूर्य एका वर्षामध्ये थार घेणार, एका वर्षामध्ये बंगला बांधणार, तिसऱ्या वर्षी मी स्वतःसाठी काहीतरी भविष्यासाठी काहीतरी घडून जमा करून ठेवणार.
जावा बापू, तुम्ही जावा घरला, तुमच्यानं काहीच होत नाही काहीच. आणि म्हटलं मतदानाला उभं राहायला.
अहो, पण तसंच असतंय मामी, पहिलं स्वतःच बघायचं असतंय.
काय करायचं तुम्हाला? निघून जावा तिकडं.
अहो हिंग, अहो मामी, अहो मला सपोर्ट करा हो मामी ओ.
हे जी मंगल भवन मंगल.
हो मामी.
जावई बापू, तुम्ही?
हा, मीच आहे हो.
सकाळी सकाळी.
हा, नमस्कार नमस्कार.
नमस्ते नमस्ते. आज काय की नमस्तेवर आले? हा, काय भानगड आहे?
काय नाव सासूबाई, जरा आम्हाला अहो, ते चालत राहते.
कामधंदे संपले वाटते रानातली. हा, काही कामाला जातच नाही. हा, ट्रॅक्टर तू तर दानच केलाय वाटते. हा, आता काय की टोपी बिपी घालून आले, काय झाले?
हा, नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
हा, नमस्कार. मी इलेक्शनला थांबलोय, मला प्लीज जरा सपोर्ट करू लागा.
बरं, बरं.
हा, मी जरा मतदानाला थांबलोय.
निवडणुकीला थांबले. हा, निवडणूक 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 की तुमची. हा हा हा, निवडणूक.
अहो सासूबाई, मला जरा निवडून द्या, म्हणजे मला जरा हा तुमचा सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या, मी सगळ्यांची कामं करून देतो तुमचे.
बरं. तुमची निशाणी काय आहे? हा.
मामी, माझी निशाणी दारूचा खंबा आहे. हा, सपोर्ट करा, सपोर्ट. हा.
बाई, जावई हाय. हा, खाऊन बी गेलं की थुकून बी गेलं. जावई सासरवाडी तर बुडीलाच बुडीला, जगाला पण बुडवायला बसलाय की बाई. काय खरं नाही बाई आजकालची दुनिया. हा, तसं दिसायला लागले. हा, मतदानाला उभा राहून बी अजून बी बुडवायचं आहे काय? हा, दारूची बॉटल निशाणी तुमची.
मामी, मला सपोर्ट करा आणि मला मतदान करा हो. हा, सपोर्ट करा.
हा. आजकाल माहित आहे ना?
हा.
बापू, मतदान करायचं म्हणलं की नाही, जगासाठी काहीतरी करून बी दाखवा लागते. तर आधी करून दाखवा, मग मतदान देतात तुम्हाला लोक. हा, आल्यात मतदान द्या आम्हाला, मतदान करा आम्हाला, सपोर्ट करा आम्हाला, मतदान करा आम्हाला, सपोर्ट. सगळे तसेच येतात, दरवर्षी येतात. हा, दरवर्षी आम्ही बघून बघून आमचे डोळे गेल्यात. हं? काय मतदान करा तुम्हाला? हा, आमच्या घरात बघा 8 दिवस झालं लाईट नाही. हा, 4 दिवस झालं पाणी येणार झाले नळाला. रस्ते खड्ड्याचे खड्डे आहेत रस्त्याला. हा, नालीतून पाणी जायना झाले. हा, आमच्या गावाला कुठली स्कीम येत नाही. आमच्या गावामध्ये स्वच्छता नावाची काही चीजच नाही. आमच्या एवढे एवढे लेकरं आहेत, त्यांना शाळा घर नाही. हा, कुठल्या लेकराचे चांगले संस्कार नाहीत. हा, सगळे लेकर कोणते फितच तर कोणी पत्त्याच खेळते, कोणी काहीच करते, कोणी काहीच करते. हा, त्याला कोणी बघणार आहे का दुनियामध्ये, ह्या देशामध्ये? हा हा, दरवर्षी येतात, आम्हाला सपोर्ट करा, आम्हाला सपोर्ट करा. आणि त्यात एक तुम्ही एक आल्यामध्येच अजून. हा, सासरवाडीला बुडून बुडून बबत झालं वाटतं, मन समाधान झालं वाटतं. आता देशाला बुडवायला निघाले नाही का? हा. मला सांगा, देशासाठी तुम्ही निवडून आल्यावर तुम्ही काय करणार आहे सांगा बरं.
अहो मामी, मी एकदा जर निवडून आलो की नाही, मी स्वतःसाठी पहिलं सूर्य एका वर्षामध्ये थार घेणार, एका वर्षामध्ये बंगला बांधणार, तिसऱ्या वर्षी मी स्वतःसाठी काहीतरी भविष्यासाठी काहीतरी घडून जमा करून ठेवणार.
जा बापू, तुम्ही जावा घरला. तुमच्यानं काहीच होत नाही, काहीच. आणि मोठं मोठं
अहो, पण तसंच असतंय मामी, पहिलं स्वतःच बघायचं असतंय.
तुम्हाला निघून जावा तिकडं.
अहो हिंग, अहो मामी, अहो मला सपोर्ट करा हो मामी ओ.
ये जी मंगल भवन मंगल.